Congress खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सोमवारी लोकसभेत जोरदार भाषण केलं. यावेळी त्यांनी अर्थसंकल्पातील त्रुटी दाखवत सरकारवर टीका केली. राहुल गांधी म्हणाले, 20 अधिकाऱ्यांनी मिळून देशाचा अर्थसंकल्प तयार केला. या 20 लोकांनी हलवा वाटला. मात्र देशातील 90% लोकांपैकी यात केवळ दोनच जण आहेत. यात एक अल्पसंख्याक व एक ओबीसी अधिकारी आहे. तर हलवा बनवण्याच्या कार्यक्रमात तर यांच्यापैकी एकही अधिकारी तिथे नाही. आदिवासी, ओबीसी आणि दलितांना कुठेच प्रतिनिधित्व मिळत नाही. त्यामुळेच आम्हाला असं वाटतं की अर्थसंकल्पात जातनिहाय जनगणना व्हायला हवी. देशातील 95% लोकांची हीच मागणी आहे. यात दलित व ओबीसी अधिकारी कुठे आहेत? या राहुल गांधी यांच्या प्रश्नावर निर्मला सीतारामण आधीच चकित झाल्या आणि नंतर त्यांनी कपाळावर हात मारला. त्यानंतर त्या हसू लागल्या. तसेच त्यांनी दोन्ही हातांनी चेहरा झाकला होता.